केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांची नऊ तारखेला अपहरण करून निर्घृणपणे हत्या केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. या संपूर्ण घटनेचा सर्वच स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. अतिशय निर्घृणपणे आणि क्रूरपणे ही हत्या करण्यात आली होती. यानंतर मस्साजोगमध्ये जाऊन अनेक नेत्यांनी देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतलेली आहे आणि याच घटनेच्या निषेधार्थ आणि आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांना कठोरातली कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी सर्व पक्षीय मोर्चाचं नियोजन करण्यात आलंय. बीडमध्ये शनिवारी म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबर रोजी सर्व पक्षीय मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये आता स्वतः शरद पवार हे देखील सहभागी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. यामुळे संपूर्ण प्रशासनाकडून आता या अठ्ठावीस तारखेच्या मोर्चासाठी तगडा असा बंदोबस्त लावण्यात येणार आहे आणि यासाठीची तयारी देखील केली जाते आहे. संपूर्ण बीड जिल्ह्यातून सर्व पक्षाचे, सर्व सामाजिक संघटनांचे सामाजिक कार्यकर्ते देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या संपूर्ण घटनेचा निषेध करण्यासाठी होत असलेल्या अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी देखील केलंय. दुसरीकडे आज मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी काँग्रेसचे बाळासाहेब थोरात हे काही वेळापूर्वीच दाखल झाले असून त्यांनी सांत्वनपर भेट देशमुख कुटुंबियांची घेतलेली आहे. यानंतर आज सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान स्वतः मनोज जरांगे पाटील हे देखील देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी दाखल होणार आहेत. तर काल मीडियाशी बोलताना हे प्रकरण कोणीही आलं तरी दबू देणार नसल्याचं स्पष्टपणे जरांगे पाटलांनी सांगितलंय. दुसरीकडे अठ्ठावीस तारखेच्या मोर्चाची देखील मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय आणि या निषेध मोर्चानंतर बीडमध्ये नेमकं कशा पद्धतीचं वातावरण होणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये सर्वच आरोपींना लवकरात लवकर अटक करून कारवाई करण्याची मागणी केली जात असली तरी मात्र पोलिसांना उर्वरित तीन फरार असलेले आरोपी अटक करण्यामध्ये अद्यापपर्यंत यश आलेलं नाही. अठ्ठावीस तारखेच्या मोर्चानंतर नेमका काय बदल होतो आणि तपासाला वेग येतो का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. मात्र अठ्ठावीस तारखेच्या मोर्चामध्ये स्वतः मनोज जरांगे पाटलांनी आवाहन केल्यानं आणि शरद पवारांसह अनेक बडे नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याने याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक ढाणे सोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, Beed.